नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण तर त्याच्यासाठी मी कोथिंबीर निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता ती मी बारीक चिरून घेते. कोथिंबीर आपण छान बारीक चिरून घेतलेली आहे. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. लाल तिखट, हा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, तीळ अर्धी वाटी आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात अगोदर. तीळ जास्त टाकलं ना की मग तळल्यानंतर खायला पण छान लागते, म्हणून मी तीळ जास्त टाकलेला आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, हे याच्यात आपण टाकून घेऊयात. एक वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धे वाटी बेसन पीठ. हे पुन्हा आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात. दोन्ही पण पीठ टाकली ना की टेस्ट खूप छान लागते. आता थोडं थोडं पाणी घेऊन आपण याचा गोळा बनवून घेऊयात. एक घट्ट असा गोळा बनवायचा, पातळ नाही. ही कोथिंबीरीची एक जुडी होती, तेवढी मी निवडून घेतलेली आहे. हे पहा, घट्ट असा गोळा आपला बनवून झालेला आहे. इडली पात्रामध्ये थापून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण याला तेल लावून घेऊयात अगोदर. पहा, असा गोळा घेऊन इडलीच्या आकाराचेच पण पातळ आपण थापून घेणार आहे हातावरती. हे पहा असे.
हे पहा, असं इडली पात्र तयार करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती थोडे थोडे आता आपण तीळ टाकून घेऊयात. खूप छान लागतं ते असं. थोडेसे याच्यावरती असे प्रेस करून घ्यायचं म्हणजे त्याच्यात चिटकून बसतात व्यवस्थित. आता अशाच पद्धतीने आपण सर्व इडली पात्रामध्ये बनवून घेऊयात. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण इडली पात्र कसं ठेवतो तसंच आपण एक एक प्लेट कुकरमध्ये ठेवणार आहोत. याच्यातलं पाणी उकळलेलं आहे. एक 2-3 मिनिटं असंच ठेवायचं, नंतर मग बारीक गॅसवरती आपण वड्या उकडून घेणार आहोत. हे पहा, 2 मिनिट फुल गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता आपण एकदम मंद गॅस करून 20 ते 25 मिनिट उकडून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपले कोथिंबीर असे केलेले आहेत. तळल्यानंतर पण खूप छान लागतात त्या. हे पहा, हे पहा, आपली कोथिंबीर इडली तयार झालेली आहे. वरून क्रिस्पी आणि आतमधून अशी मऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.